नमस्कार. मी मनस्पर्शी साहित्य, कला आणि क्रीडा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे आपणा सर्वांचे मुंबईहून सौ सोनाली जगताप सहर्ष स्वागत करते आहे. आज मी आपल्या पुढे माझी रचना मांडते. मूलशक्ती पराशक्ती तूच जगदंबा, मयूरपंखी मनाची वाढवी एकाग्रता. भक्तिमय छटांना देतसे तू अनुभव, वाढवी जीवनात तू योग्य ती समग्रता, वाढवी जीवनात तू योग्य ती समग्रता. करुणेच्या लहरींनी ओतशी तू आल्हाद, करुणेच्या लहरींनी ओतशी तू आल्हाद. शक्तिरूपे तू तुझ्यामुळे मिटतो सर्व वाद, शक्तिरूपे तुझ्यामुळेच मिटतो सर्व वाद. तेज तुझे अखंड विश्वाला आधार, तेज तुझे अखंड विश्वाला आधार. तुझ्याच चरणी सापडतो जीवनाचा सार, तुझ्याच जीवन तुझ्याच चरणी सापडतो जीवनाला सार. आपल्याला माझी रचना आवडली असल्यास लाईक्स अँड कॉमेंट करायला विसरू नका बरं का. आणि हां, सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. Thank you.